माझे राजे कलेकलेनं आकार घ्यायला लागले. 14 वर्षाचे राजे झाले. माझ्या राजानं बेफानपणे रिकिबीत पाय अटकावा, घोड्यावर मांड ठोकावीन, 12 मावळात घोडे दौडत निघावे. 15 ते 22 ची सगळी तरणी वांड पोरं, तानाजी बाजी यासाजी आपाजी सगळी सगळी चिमणाजी नारबाजी लहान लहान पोरं, बैरी भीमाजी सगळी पोरं माझ्या राजांच्या सोबत आहे. त्या दिवशी राजांचा सारा लवाजमा लोहगाव मध्ये आला आणि त्याच वेळेस विणेचा झनकार, मृदंगाची थाप आणि रामकृष्ण हरीचा गजर माझ्या तो शिवरायांच्या कानावर पडला. महाराजांनी लगाम खेचली, रिकिबीत पाय अटकावला, राजे खाली उतरले. सगळ्या मावळ्यांनी घोड्याला लगामी लावला, रिकिबीत पाय अटकावला, सगळे मावळे खाली आले. आणि महाराज म्हणाले यासाजी, आणि तसा यासाजीने म्हणावं, राज तुकोबाराय नावचं साधू हाय ते, लई त्यांची साधना. अहो हे भली भली लोक येत्या तिथं, हे त्यांची साधना, असं kirtan करत्यात राज, ऐकावून ऐकतच राहावं, एवढं गोड kirtan चालत्यात बघा त्यांचं. राजे म्हटले असं. आणि छत्रपती शिवाजी राजे बोलते झाले, आतापर्यंत आम्ही तुकोबारायांना कधी बघितलं नाही, कधी त्यांच्या दर्शनाचा योग आला नाही, पण आज जाऊ, प्रत्यक्षात तुकोबारायांना बघू आणि प्रत्यक्षात तुकोबारायांचं दर्शन घेऊ. राजे 14 वर्षाचे आणि पहिल्या वेळेस गुरु आणि शिष्याची भेट लोहगावमध्ये कासोट्याच्या मंदिरात होणार होती. सारा लवाजमा माझ्या तुकोबारायांच्या कीर्तनात आला. तुकोबारायांची अभंगवाणी चालू आहे. साच आणि मवाळ, मिथुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृतमय शब्द बरसावी तशी तुकोबारायांची अभंगवाणी सुरू झाली. त्यातच माझ्या शिवरायांनी kirtan श्रवण केलं, मोक्ष, आणि माझे शिवराय मोक्षाकडे वळाले. बघता बघता दिवसामागून दिवस जाऊ लागले. मासाहेब जिजाऊंनी बघितलं, अरे शिवबा राजेंनी तुकोबारायांचं kirtan श्रवण केलं, तुकोबारायांचं kirtan श्रवण करून माझा शिवबा मोक्षाच्या वाटेवर चालायला लागला. अरे माझ्या शिवबानं तलवार हातात घेतलीच नाही तर रयतेचं रक्षण करणार कोण? माझा शिवबा जर टाळच वाजवत राहिला, अन्याय अत्याचार धर्माचं स्तोम माजलं, हे थांबवणार कोण? कोण? हे कसं घडलं? आणि यासाजीनं सांगितलं, आऊसाहेब तुकोबारायांचं kirtan ऐकलं आणि शिवबाराजे मोक्षाकडे वळालेत बघा. आणि मासाहेब तात्काळ उठल्या, तुकोबा लोहगाव मध्ये आल्या, तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक झाल्या आणि मासाहेबांनी तुकोबारायांना म्हणावं, महाराज आपण सांगितलेला मार्ग योग्य, आपण दाखवलेली दिशा योग्य, पण मला सांगा ना, अशा अवस्थेत अन्याय अत्याचार अधर्माचं स्तोम चालू असताना, आया बहिणींच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगली जात असताना, अशा कठीण परिस्थितीत आमचा शिवबा जर टाळ वाजवत राहिला, मृदंगावर ठेका घेऊन भगवंताचं नामस्मरण करत राहिला, हे थांबवणार कोण? भगवंताचं नामस्मरण करून हे शांत होईल की टाळ वाजून हे बंद होईल? सांगा तुकोबा, सांगा. पण तुकोबारायांनी सांगितलं, काळजी करू नका आऊसाहेब, पाठवा शिवबा राजांना आमच्याकडं. आणि काही दिवसानंतर सारा लवाजमा पुन्हा तुकोबारायांच्या कीर्तनाला आला. आणि त्या दिवशी तुकोबारायांनी कीर्तनाचा विषय घेतला कर्मयोग. आणि तुकोबाराय कर्मयोगावर चिंतन मांडू लागले. राजे मला सांगा, सूर्याचं काम काय? आणि शिवबा राजांनीच सांगावं, सृष्टीला प्रकाश देणं, उष्णता देणं, बरोबर ना? हो महाराज. मग मला सांगा राजे, सूर्य उगवलाच नाही, सृष्टीला उष्णता प्रकाश दिलीच नाही तर सृष्टीचं काय होईल? आणि शिवबा राजानं म्हणावं, महाराज या सृष्टीचा विनाश होईल, सृष्टी संपून जाईल, बरोबर ना? बरोबर ना? हो महाराज. मग मला सांगा, अन्याय अत्याचारा धर्माचं स्तोम माजला असताना, आया बहिणींच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगली जात असताना, धर्म संकटात सापडला असताना एखाद्या लढवय्या योद्ध्यानं रणांगण सोडलं तर काय होईल? आणि शिवबा राजानं सांगावं, हे राज्य संपून जाईल, अधर्म अधर्म माजेल, बरोबर ना शिवबा राजे? हो हो हो, बरोबर आहे महाराज. आणि तसे जगद्गुरु तुकोबाराय 14 वर्षाच्या शिवबा राजांना बोलते झाले, मग राजे तुम्ही इथं का बसलात? उठा उठा, एक लक्षात ठेवा, आमच्या हातात ही पवित्र वीणा, आमच्या मस्तकी गोपीचंदनाचा टिळा, आमच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळा आणि आमच्या मुखात विठ्ठल नामाचा चाळा राहावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या हातात तलवारी हवीच राजे. आम्ही भक्तीच्या मार्गे जनकल्याण साधू, तुम्ही शक्तीच्या मार्गे जनकल्याण साधा. मार्ग वेगवेगळे पण दिशा ध्येय एकच, लोकमानसाचं कल्याण. राजे उठा, हे घ्या तलवार, लोकमानसाच्या डोक्यावर तुम्हाला सुखाचं छत्र ठेवायचंय. राजे तुम्हाला छत्रपती व्हायचंय. तत्कालीन परिस्थितीत राजे झाले, बादशाह झाले, सुलतान झाले, आलमगीर झाले, पण छत्रपती फक्त एकच, माझे राजे शिवछत्रपती shivaji maharaj. आणि माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी लोहगावमध्ये कासोट्याच्या मंदिरात छत्रपती shivaji maharaj ज्यावेळेस 14 वर्षाचे होते त्यावेळेस छत्रपती पदवी बहाल केली. आणि तुकोबारायांच्या मुखातून शब्द म्हटले, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाची विश्वाची विश्वाची.
माझ्या जगद्गुरु तुकोबरायांचा आशीर्वाद माझ्या छत्रपती शिवरायांना मिळाला, म्हणून तर माझे राजे छत्रपती झाले. अरे सत्ता मिळवण्यासाठी दया दुधाचा गावरान तुपाचा अभिषेक त्या देवाला घालताना मी भरपूर लोकांना पाहिलं, पण अधर्माचा नाश व्हावा म्हणून स्वतःच्या रक्ताचा अभिषेक रायरेश्वराला घालणारा जगात एकच राजा झाला. एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचं, माझ्या राजाचं
माझ्या राजाचं, नाव गाजतंय
गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. किल्ल्याच्या दगडावर.